शिवछत्रपती संभाजी महाराज या संजीवनी मंत्र, महामृत्युंजय मंत्र, अमृतमंत्र हृदयात घेऊन उभ्या जगात गोंधळ घालायचा आहे. त्याचा प्रारंभ म्हणजे आपलं काम आहे. खऱ्या आवाजात म्हणा.
तुळजापूरची आंबाबाई रुसली का बाई ग, तुळजापूरची आंबाबाई रुसली का बाई ग, आवरावर झाली मला गोंधळाची घाई ग. तुळजापूरची आंबाबाई भगता तारी ती, दैत्य ती मारी ती आणि ते लेकरा सांगती, मग लेकरू ग किरपाणीन काढतो आतडी, तरी लाल होती माती त्याचा मवट तू भरीती. तुळजापूरची आंबाबाई रुसली का बाई ग, आवरावर झाली मला गोंधळाची घाई ग. लेकरांनी तलवारीला धार ग काढिले, थापती मारिली दौड पुण्याला गणिले. पुढे विष्णू पाहून शाहिस्ताची दमछाक उडाली, आणि तोंडामध्ये घालायला बोट नाही राहिले. तुळजापूरची आंबाबाई रुसली का बाई ग, आवरावर झाली मला गोंधळाची घाई ग. अंबाबाई नातवाला धर्म शिकविते, रामकृष्ण म्हणती आणि शस्त्र फिरविते. पुढे शंभू पाहून, पुढे शंभू पाहून म्लेच्छ सारे पाय लावून पळती, शंभू पाहून म्लेच्छ सारे पाय लावून पळती, आणि पोर्तुगीज खोक्यामध्ये घाबरून झोपती. तुळजापूरची आंबाबाई रुसली का बाई ग, आवरावर झाली मला गोंधळाची घाई ग. बापलेक पुण्य केलं स्वराज्याला मिळालं. हिंदू राष्ट्र व्हावं म्हणून रक्त सांडवलं. नांगर सोन्याचं चक्र सुदर्शन फिरविले. नांगर सोन्याचं चक्र सुदर्शन फिरविले. या विष्णूनी सार जग भगव भगव केलं. आता तुळजापूरची आंबाबाई गोंधळाला आली ग. तुळजापूरची आंबाबाई गोंधळाला आली ग. झाली तिला हिंदू राष्ट्र व्हायची घाई ग. तुळजापूरची आंबाबाई मोहिमेला आली ग. झाली तिला हिंदू राष्ट्र व्हायची घाई ग. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.